हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
तुम्हाला वरती एवढं
आता दिवाळी झाली आणि गोड खाऊन खाऊन कंटाळा आला, तर वेगळं काहीतरी खावंसं वाटतंय. त्यासाठी मी इथे कुळदाच्या पिठाचे शेंगोळे बनवणार आहे. ती रेसिपी दाखवणार आहे, ते व्हिडिओ पूर्ण बघा. इथे मी कुळदाचं पीठ चाळून घेते. त्याच्यामध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ टाकणार आहे आणि मी हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, खोबरं, लसूण, जिरे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे.
दे पडदा वरून.
मी ते मळून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकणार आहे. इथे पीठ माझं चाळून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ पण टाकलेलं आहे.
लसूण राहिला.
बघा, मी गव्हाचं पीठ टाकून सर्व पीठ चाळून घेतलेलं आहे. आता चवीनुसार मी मीठ टाकते आणि वाटून घेतलेलं वाटण मी टाकून पीठ व्यवस्थित मळून घेते. बघा, याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, धने, खोबरं हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे.
धने, शेंगदाणे.
शेंगदाणे पण टाकलेले आहे त्याच्यामध्ये आणि ते बारीक करून घेतलेलं आहे. आता मी ते पिठामध्ये टाकून पिठाचा गोळा तयार करून घेणार आहे. गोळा मी घट्ट सर मळणार आहे, जास्त पातळ पण नाही आणि एकदम कडक पण नाही.
बंद कर.
बघा, इथे मी पीठ मळून घेते.
चांगलं दिसत.
दिसत पाय दुखतंय मला.
कसे कधी बाया म्हणतात मग हे नाही खात गेलं.
शेंगोळे शरीराला आयुर्वेदिक पण असतात आणि तो तोंडाला चव पण येते. बघा, इथं माझं पीठ मळण्याची प्रोसिजर चालू आहे. बघा, आता मी कशी जोरात पळते बघा. बघा, इथं पीठ माझा गोळा झालेला आहे. आता तो व्यवस्थित मी चांगला नरम करून घेते. बघा, आम्ही त्याला गुळाच्या पिठाचे शेंगोळे बोल बोलतो आणि तुमच्याकडे काय बोलतात मला नक्की कमेंट करून सांगा.
खराब होतं काय नाही, टाकलं चांगलं रुमाला दळेंद्रावान नको आणून थोडं टाकू.
बघा, पीठ माझं रेडी झालेलं आहे. आता मी इथे शेंगोळे बनवून घेणार आहे.
आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे आता.
बघा, मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. तर इथं पळपट घेतलं आणि पिठा पळपटावरती मी पळपटाखाली कपडा टाकून शेंगोळे वळून घेते. बघा, थोडे थोडे करून मी सगळे शेंगोळे वळून घेणार आहे आणि थोडंसं पीठ मी रस्सा बनवायसाठी ठेवणार आहे.
मम्मी.
जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियम साईजचे शेंगोळे बनवायचे,
शेंगोळी.
जेवायला कसं
म्हणजे ते व्यवस्थित लागतात.
ते गप.
लय जाड चांगले नाही लागत, त्याच्यामुळं पातळ आणि बारीक शेंगोळे बनवायचे असतात. बघा, असे
लाव लाव.
बघा सगळे शेंगोळे माझे ओळून झालेले आहे थोडे थोडे करून. आता लास्टचं शेंगोळं राहिलेलं आहे बघा, शेवटचा आता मी ओळून घेते आणि राहिलेले पीठ मी रस्सा बनवायसाठी ठेवणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण बघा, शेंगोळ्याचा रस्सा मी कसा बनवते तो बघा. बघा काही पिठाचा मी रस्सा बनवणार आहे.
रेडी झालेलं आहे आणि पीठ आपण रस्सा बनवण्यासाठी ठेवलेला आहे. शेंगोळे सगळे आपले तयार आहे बघा, एवढे मस्त
बघा आता आपले शेंगोळे रेडी आहे. चला तर आपण आता शेंगोळे शिजवून घेऊया. हे तर मी कुकर तापायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी आता तेल टाकून फोडणी घालणार आहे.
ब्राईटनेस वाढवले.
इथं मी कुकर तापलेला आहे आणि चार पाच ओगळ्या तेल टाकून घेते आणि त्याला कढीपत्ता, मोहरी आणि जिरेची फोडणी घालते. इथं माझं तेल टाकून झालेलं आहे. बघा आता याच्यासाठी मी कढीपत्ता, जिरे, मोहरी टाकून घेते आणि त्यामध्ये पाणी टाकते. इथे कढीपत्ता, जिरे, मोहरीचा चांगला तडका देते गॅस फास्ट करून आणि फोडणी जळून पण नाही द्यायची. गॅस माझा कमी होता म्हणून मी वाढवलाय. बघा इथं मोहरी, जिरे टाकले जातं, ही मोहरी टाकते. आता मी त्याच्यामध्ये चांगले तडतडले. आता मी त्यामध्ये पाणी टाकणार आहे. एक तांब्याभर पाणी टाकणार मी पहिलं, जास्त पाणी नाही टाकणार कारण जास्त पाणी टाकलं की शेंगोळे वरती येतात आणि कुकरमधून पाणी बाहेर येते. त्याच्यामुळे मी कमी पाण्यामध्ये पहिले तीन चार चार शिट्ट्या देऊन घेणार आहे. पाण्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकते चवीप्रमाणे. बघा आता पाणी चांगलं उकळलेलं आहे. मिठाचा व्हिडिओ डबल झालाय. पाणी चांगलं उकळलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी थोडे थोडे करून सगळे शेंगोळे टाकून घेते. बघ थोडे थोडे करून मी सगळे शेंगोळे त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि आता कुकरच्या मी चार शिट्ट्या देऊन घेणार आहे. जास्त उतू येते त्यासाठी मी पाणी कमी टाकलेलं आहे. नंतर मी पाणी आपल्याला पाहिजे तसं वाढवणार आहे. आता मी कुकर बंद करून घेते आणि गॅस फास्ट करून मी कुकरच्या चार शिट्ट्या देऊन घेणार आहे. तोपर्यंत हे पीठ मी बारीक करून घेते, त्याचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे. हे पीठ मी पहिलं प्रथम थंड पाण्यातच बारीक करते, कारण गरम पाण्यामध्ये मग ते मिक्स करता येत नाही, हात हाताला चटके बसतात. त्यासाठी मी थंड पाण्यामध्येच पीठ चांगलं बारीक करून घेते. एक शिट्टी झालेली आहे आणि पीठ माझं बारीक करून झालेलं आहे. आणि आता मी पाणी गरम करायला ठेवते दुसऱ्या गॅसवरती. आणि टोप माझा लवणतोय, गॅसची माझी जाळीच होती.
मम्मी जर
मग दुसरी शिट्टी झालेली आहे, दोन शिट्ट्या झालेल्या आहे आणि पाणी पण माझं गरम झालेलं आहे. बघा आता ही तिसरी शिट्टी झालेली आहे
मला चमचा लागल, थांब, स्टॉप नको.
आणि आता पाणी पण माझं गरम झालेलं आहे. आता मी कुकर खोलला आहे. बघा शेंगोळे आपले असे आहे. गॅस बंद करून टाकले आणि बघा आता मी गॅस ऑन केलाय पुन्हा. आणि आता मी गरम पाणी परातीत टाकून त्याच्यामध्ये पाहिजे तेवढं पाणी चवीप्रमाणे टाकून घेणार. आपल्याला पाहिजे त्या हिशोबामध्ये रस्सा बनवायचा आहे म्हणून. आता हे परातीतलं पाणी मी कशात टाकणार आहे, कुकरमध्ये टाकणार आहे. पीठ मी चांगलं हाताने बारीक करून घेतलेलं होतं, कारण त्या पिठाचाच रस्सा बनवायचा असतो त्यासाठी. बघा
चला बाबा बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली.
गरम पाणी पाहिजे तेवढं मी टाकून घेतलेलं आहे. आपले शेंगोळे आता तयार झालेले आहे. आता हे चांगलं उकळून देणार आहे मी, नंतर खायला घेणार आहे. बघा एकदम मस्त शेंगोळे तयार झालेले आहे. ते साईडने चांगले हलवायचे असतात, जास्त खालीवर नाही करायचे, नाही तर त्यांचे तुकडे पडतात.
बस.
बघा शेंगोळे चांगले उकळलेले आहे.
आणि
चला तर मी आता घेऊन आले. आता मी ताटं करते आणि शेंगोळे खायला बसते. तर शेंगोळ्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे शेंगोळ्याला काय बोलतात मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही आज माझा व्हिडिओ कुठून बघतात ते पण मला कमेंट करून सांगा. चला तर भेटूया असंच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ कॉल.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि शेंगोळ्याची रेसिपी कशी झाली मला नक्कीच कमेंट करून सांगा. बघा आता तुम्ही शेंगोळे बनवतात का ते पण मला कमेंट करून सांगा. बघा आमचे ताट इथं रेडी आहे.